माढ्याचे तहसीलदार विनोद रणवरे यांनी कामकाजाकडे दुर्लक्ष करून गंभीर अनियमितता केल्यामुळं त्यांना शासनानं निलंबित केलंय, अशी माहिती महसूल प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. माढा तालुक्यातील उजनी धरण कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणात अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक सुरू असल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयानं तेरा फेब्रुवारीच्या पत्रान्वये संबंधितांची विभागीय चौकशी प्रस्तावित करून तहसीलदार रणवरे यांच्याविरुद्ध निलंबनाची कारवाई करण्याबाबतचा प्रस्ताव विभागीय आयुक्त यांना सादर केलेला होता. या प्रकरणी शासनाच्या महसूल व वन विभागानं दिनांक तेवीस एप्रिलच्या आदेशान्वये माढा तहसीलदार विनोद रणवरे यांनी कार्यालय प्रमुख या नात्यानं कामकाजावर नियंत्रण ठेवलं नसल्याचं आणि कार्यालयीन तपासणीतील बाबींबाबत संधी देऊनही सुधारणा केली नाही, तसेच अवैध गौण खनिज प्रकरणात योग्य प्रकारे कारवाई केलेली नसणं, खाणपट्टा मंजुरीच्या अनुषंगानं मागणी केलेला अहवाल दीर्घ मुदतीनंतरही वरिष्ठ कार्यालयात सादर न करणं, तसेच कार्यालयाच्या तपासणीनंतर शतकपूर्तीवेळी सदरच्या बाबी निदर्शनास आल्या असतानाही तहसीलदार रणवरे यांनी कामकाजाकडे दुर्लक्ष करून गंभीर अनियमितता केल्यामुळे त्यांना शासनानं निलंबित केलंय, अशी माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. माढा तालुक्यातील अवैध वाळू उपसा यावर नियंत्रण न ठेवणं आणि अन्य प्रशासकीय बाबीतील अनियमिततेमुळे माढा तहसीलदार विनोद रणवरे यांना निलंबित करण्याबाबतचा प्रस्ताव तीन महिन्यापूर्वीच शासनाला पाठवण्यात आला होता. त्या अनुषंगानं शासनानं तेवीस एप्रिल रोजीच्या आदेशान्वये माढा तहसीलदार रणवरे यांना निलंबित केलेलं आहे. तर यापुढे अवैध वाळू उपसा यावर नियंत्रण न ठेवणं तसेच कामकाजात निष्काळजीपणा करणाऱ्या संबंधितांवर अशीच कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिला आहे.